नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अतिशय आनंदाची बातमी आहे की अंगणवाडीची परीक्षा या ठिकाणी आता झालेली आहे. तर आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका या ठिकाणी आता परीक्षा कधी होणार आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी लेटेस्ट मिळालेल्या माहितीनुसार आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका यांची जी परीक्षा आहे लवकरच या ठिकाणी होणार आहे आणि याचे हॉल तिकीटच्या डेट्स कधीही जाहिरात जाहीर या ठिकाणी होऊ शकतात नॉन पेसामधल्या. मात्र या ठिकाणी जी पेसाची जी भरती आहे तर पेसाची भरती या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की पाच तारखेला या ठिकाणी कोर्टमध्ये तारीख आहे, तर त्या पाच तारखेच्या नंतरच पेसाची भरती या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी ही परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. या ठिकाणी दोन ते चार दिवसामध्ये कदाचित या ठिकाणी नॉन पेसाची जी परीक्षा या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. या ठिकाणी ज्यांनी अजून अभ्यास सुरू केला नाही त्यांनी अभ्यास सुरू करायचा आहे. आणि मित्रांनो, एक लक्षात ठेवा, या ठिकाणी टी ई टी भरती ही आचारसंहितेमध्ये सुद्धा होणार आहे परीक्षा. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा या ठिकाणी अगोदर जर जाहीर केलेली असेल तर या ठिकाणी याच्यामध्ये सुद्धा होत असते. कशामध्ये? आचारसंहितेमध्ये सुद्धा परीक्षा होत असते. त्यामुळे तुम्हाला जर डाऊट असेल तर त्या ठिकाणी कुठलाही डाऊट घेऊ नका. डाऊट घेणारे या ठिकाणी घरी राहतील, जे अभ्यासाला सुरुवात करतील ते अभ्यास करतील. तसंच मित्रांनो, या ठिकाणी चार तारखेपासून आपली आरोग्यसेवक, आपली आरोग्यसेविका, तसंच आपल्या ग्रामसेवक आणि अंगणवाडी सुपरवायझर या ठिकाणी ज्या परीक्षा आहेत यांच्या सर्व नवीन बॅचेस या ठिकाणी सुरू होत आहेत. चार तारखेपासून आपल्या आरोग्यसेवक, सेविका, अंगणवाडी सुपरवायझर ह्या सगळ्या बॅचेस या ठिकाणी सुरू होतात. त्यामुळे मित्रांनो पटापट तुम्ही ह्या बॅचेस जॉईन करा. बेसिकपासून या बॅचेस आहेत ज्याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर सर्व आपले अवेलेबल आहेत. मित्रांनो, आपले हजारो विद्यार्थी या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये लागलेले आहेत, त्यांचं सिलेक्शन झालंय, आता तुमचं कधी होणार? त्यासाठी मित्रांनो आजच बॅच जॉईन करा. मटेरियल, नोट्स, टेस्ट सिरीज सगळ्या बॅचेसमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलेलं आहे. ज्यांना बॅचेस जॉईन करायचे नसतील त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन करा. ज्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची नसेल तर या ठिकाणी घरपोच तुम्ही नोट्स मागवू शकता किंवा OOAcademy पुणेचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये ई बुक सेक्शनमध्ये सगळ्या नोट्स टाकलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या नोट्स वाचू शकता. लक्षात ठेवा, बार बार संधी येत नाही तुमच्या की बरेच जणांचं सिलेक्शन या ठिकाणी हुकलेलं आहे ते याच्यासाठी की तुम्ही परीक्षेला या ठिकाणी सिरियसली घेत नाही. त्यामुळे असं समजा की उद्याच पेपर आहे आणि अभ्यासाला तुटून तुम्हाला पडायचं आहे. बाकी काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि विशेषतः महिलांनी स्वतःचं गॅझेट आणि नोंदणी, विवाह नोंदणी प्रमाणपत्र काढून ठेवा, कारण की ते परीक्षेला त्या ठिकाणी तुम्हाला अलाउड असणार नाही. तरी या ठिकाणी मित्रांनो पटापट परीक्षेला तयारी करायची आहे, त्यासाठी मी हा खास व्हिडिओ टाकलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद.